नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज 17 मार्च 2025 आहे आणि बाजारभावाविषयी आणि बेणं काढण्याविषयी भरपूरशा ठिकाणी शेतकऱ्यांचे फोन आले होते की काय भाव राहील, भविष्यात कसं राहील, काय राहील, मागच्या वर्षी यावर्षी यावेळेस भाव भरपूर वाढले होते, यावर्षी भाव का बरं वाढत नाही. तर शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षी जे लागवड भरपूरशा ठिकाणी वाढली होती, भरपूरशा शेतकऱ्यांकडे जेवढं बेणं पाहिजे तेवढं बेणं स्वतःचं झालेलं आहे. जे नवीन लागवड करणारे भाव कमी असल्या कारणाने बेण्याला उठाव नाही. मागच्या वर्षी 4 मार्चपासून बेणाची काढणी चालू झाली होती. आज 17 मार्च आहे, आणखी लोक शेतकरी बेणं काढत नाही आणि बेण्याला हवी तशी मागणी नाही. मागच्या वर्षी सांगली, सातारा या पट्ट्यातले काही शेतकरी आपल्याकडं आतापर्यंत 10-15 वेळेस येऊन गेले होते की आम्हाला चांगल्या क्वालिटीचं बियाणं द्या. त्यावेळेस आपल्या इकडचे स्थानिक शेतकऱ्यांचे फोन येत आहे आणि बाकीही शेतकऱ्यांचे थोडेफार फोन येत आहे की बियाणाचे काय भाव राहतील आणि बियाणं कुठपर्यंत घ्यायला पुरेल. तर शेतकरी मित्रांनो, काल परवाच आमचे एक दोन शेतकऱ्यांनी त्यांच्यातच एक 10 क्विंटल, कोणाचा 15 क्विंटल, कोणाचा 20 क्विंटल, कोणाचा 30 क्विंटल याच्यावरती सौदा झालेला नाही बियाण्याचा. 3200 ते 3500 पर्यंत सौदा झालेला आहे, त्याच्यावरती बियाण्याचे सौदे झालेले नाही. तुमच्या भागामध्ये बियाण्याचे काही भाव झाले असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि बियाण्यासाठी एवढी मागणी तुमच्याकडे किती मागणी तेही सांगा. आपल्याला कळतं की पुढच्या वर्षीच आपल्याला एक अंदाज येतो की यावर्षी लागवड एवढी एवढी वाढणार आहे. मागच्या वर्षी काय झालं होतं की लागवड किती आहे ते आपल्याला केव्हा कळालं होतं, 4 मार्चलाच कळालं होतं की बेण्याची एवढी डिमांड होती, कारण की 7,000वरनं लगेच भाव 10,000 11,000पर्यंत शिफ्ट झाले होते, म्हणजे 4,000ची त्याच्यामध्ये तेजी आली होती. तर ही तेजी येण्याचं अचानक कारण काय होतं मार्चमध्ये, तर मार्चमध्ये रमजानही चालू असतानाही भाव वाढले. तर त्याचं प्रमुख कारण हेच होतं की बाजारामध्ये मागणी फक्त ही बेण्याला होती आणि यावर्षी रमजान आता चालू आहे, सध्या बेण्याला एवढी मागणी नाही आणि आता शेतकरी यावर्षी स्वतःसाठीही बेणं काढत नाही. मागच्या वर्षी मी 10 मार्चला बेणं काढलं होतं. आता माझं हे क्षेत्र आहे, इथं आम्ही आणखी बेणं काढलेलं नाही, पण आम्ही आता एक 2-3 दिवसामध्ये लेबर पाहून बेणं काढून घेणार आहे आणि हा प्लॉट आम्ही आता सध्या होल्ड करण्याच्या स्थितीमध्ये आहे. होल्ड करण्याचं प्रमुख कारण आहे की आमच्याकडे पाणी मुबलक आहे. भरपूरशा ठिकाणी शेतकऱ्यांना पाणी कमी आहे, पण त्यांना आशा होती की मार्चमध्ये बेण्यावर ज्यावेळेस भाव वाढतील त्यावेळेस आपण प्लॉट देऊ, पण आणखी तसं झालेलं नाहीये. काल आणखी 50 रुपयांना सौदे तुटले, 2450 2400 पर्यंत सौदे होत आहे, 2200 पासून 2400 पर्यंत सौदे होत आहे. तुमच्या भागामध्ये काय भाव मागताय जे व्यापारी घेताय ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याच्यावरून आपल्याला एक अंदाज कळतो की मार्केटमध्ये सगळीकडे एक सारखा भाव आहे का. भरपूरशा ठिकाणी शेतकऱ्यांचे फोन आले, आमच्याकडे 2200 झालेला आहे, 2300 झालेला आहे, कोणाकडे 2400 झालेला आहे. आणखी बियाणं तुम्ही जर कधी बियाणं काढलं, सगळ्यांना बियाणं काढायला स्वतःसाठी तयारी केली तर जे नवीन शेतकरी त्यांनाही कळेल की आता बियाणं चालू झालेलं आहे, तर त्यावेळेस थोडीफार डिमांड चालेल. आणि आता कोंबही भरपूरशा ठिकाणी निघायला चालू होईल, एक 10-12 दिवसामध्ये नवीन कोंब निघायला चालू झाले तर तुमचं त्यावेळेस बेण्यामध्ये भरपूरसे प्रॉब्लेम येतात. त्याच्या अगोदर जर का तुम्ही बेणं काढलं सुप्तावस्थेत ज्यावेळेस अद्रक असते, आता तुम्ही बघितलं आता हा जो प्लॉट पूर्ण सुप्त अवस्थेत आहे, आता बियाणं काढणं कधीही योग्य आहे. भरपूरशा ठिकाणी शेतकऱ्यांना शंका असते, नवीन शेतकऱ्यांना, की एवढ्या दिवस बियाणं स्टोअर राहतं का? तर जे जुने शेतकरी त्यांना माहिती आहे स्टोअर कसं करायचं. आपण मागच्या व्हिडिओतही सांगितलं होतं बियाणं काढताना काय काळजी घेतली पाहिजेत, या सगळ्या गोष्टी आपण इथं चर्चा केली होती. नवीन शेतकऱ्यांना जर कधी बियाणं काढायचं असेल तर तुम्ही आता बियाणं कोणाकडनं घेऊ शकता. बियाणं घेतल्यानंतर बियाणाचा जो प्लॉट आहे तो लागण झालेला नाही पाहिजेत, प्लॉटमध्ये कुठे जास्तीचे पीळ आलेले नाही पाहिजेत, हे तुम्ही ते खात्री करून घ्या. मागचे प्लॉटचे फोटो बघा किंवा तुमच्या आसपासचं जर कधी तुम्हाला बेणं शक्य झालं तर त्यांच्याकडनं चांगल्या क्वालिटीचं बेणं घ्या, ज्याचं पेशविभाजन झालेलं नाही पाहिजेत, पुढं तुम्हाला प्रॉब्लेम नाही आला पाहिजेत. आणि बेणं काढल्यानंतर तुम्हाला बेणं लगेच सावलीमध्ये ठेवायचं आहे. टेम्परेचर एवढं यावर्षी जास्तीचं आहे, भरपूर शेतकऱ्यांना यंदा टेम्परेचर हिटिंगचेही प्रॉब्लेम येऊ शकतात. जास्त काळ उन्हामध्ये बेणं ठेवू नका. बेणं काढलं की तुम्ही सावलीमध्ये त्याचा ढेर मारा. ढेरमध्ये मारल्यानंतर लगेच त्याचं शॉर्टिंग करून जैविक बुरशीनाशकमध्येच आता प्रक्रिया करून ठेवायची. मागच्या वर्षीपासून आम्ही सांगतोय की तुम्ही काढल्या काढल्या जैविक बुरशीनाशकमध्ये प्रक्रिया करून त्याची भट्टी लावून ठेवायची तुम्हाला, आणि अधूनमधून त्याच्यावरती जे पोते असतात त्याच्यावरती पाणी मारायचं. पोतं अखंड न टाकता त्याला फाडून पोतं तुम्हाला त्याचं दोन असे जे पोतं असतं त्याला फाडून असं करायचं आणि ते पोतं सगळीकडे टाकून तुमचं स्प्रे पंपाच्या साहाय्याने त्याच्यावरती अधूनमधून पाणी मारायचं आहे, ओलाव ठेवायचा आहे, जास्त ओलं करायचं नाही आणि माती जास्तीचं ठेवायची नाही. भरपूरशा ठिकाणी मागच्या वर्षी शेतकऱ्यांचे बेणे घरातच उगून आले होते, म्हणजे घरात जिथं थप्पी मारली तिथं जास्त माती असल्यानंतर पाण्यामुळे आणि त्याचे मॉइश्चर मेंटेन झाल्यामुळे तिथंच त्याचे स्प्रूट म्हणजे जे रूट झोन आहे ते डेव्हलप झाल्यामुळे तिथं उगून आलं होतं. तर काळजी घ्यायची शेतकरी मित्रांनो. बेणं तुम्ही जर कधी बुरशीनाशकमधून जैविक बुरशीनाशकमधून काढलं तर तुम्ही स्वच्छही केलं तरी काही अडचण नाही. आम्ही हे 3-4 वर्षापासून कंटिन्यू करतोय, आणखी त्याचे रिझल्ट चांगले येतात, लागणचे वगैरे हे प्रॉब्लेम कमी होते. जमिनीमधून जे शत्रुबुरशी असते ते शत्रुबुरशी एकटी आले की आणखी त्याचं मल्टिप्लिकेशन होतं, म्हणजे त्याची वाढ तिथं होते. आणि तुम्ही जर कधी निर्जंतुकी करून ते बेणं ठेवलं तर तुमचा तोही फायदा होतो. भविष्यात भाव कसे राहतील तर शेतकरी मित्रांनो भरपूरशा ठिकाणी शेतकऱ्यांचे फोन येतात की भविष्यात भाव वाढतील का, तर यावर्षी प्लॉट एवढे चालू आहे, भरपूरशा ठिकाणी पाणी गेलेलं आहे. मराठवाड्यातील आमचा जो प्रमुख पट्टा आहे, आम्हाला तर सांगली सातारा इकडचेही फोन आले होते, काही तिकडे काही पट्ट्यामध्ये पाणी कमी झाले, काही पट्ट्यामध्ये भरपूर पाणी पण काही पट्ट्यामध्ये कमी झाले. आमचाही बेल्ट संभाजीनगर चा जो बेल्ट आहे याच्यामध्ये काही तालुक्यामध्ये इथलं पाणी कमी झाले, म्हणजे पाण्याचे जे लेवल आहे ते खूप कमी झालेले आहे. शेतकऱ्याकडे 2-3 एकर प्लॉट आहे ते तेवढे जगवणं शक्य नाही, त्यामुळे प्लॉट देणं चालू आहे. त्यामुळे सध्या तरी भाव वाढतील अशी अपेक्षा तर नाही आहे, पण भाव जेमतेम बियाण्याला जर कधी थोडीफार डिमांड आली तर 3000 पर्यंत जाऊ शकता. याच्या व्यतिरिक्त भाव सध्या घडीला तरी वाटत नाही की वाढतील, पण हे मार्केट कुणालाही कळत नाही. मी प्रत्येक वेळेस सांगतो, मार्केटचा अनुभव कोणालाही जास्त कळत नाही. वाढले तर थोडेफार भाव मागं पुढे होऊ शकतात, पण हे जे मागच्या वर्षीच्या अनुभवातून सांगतोय, एखाद्या वेळेस एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये थोडेफार बाजार सुधरू शकतात, त्याच्यात बी जास्त हे नाही आहे, कारण की टेम्परेचर खूप जास्त आहे आणि पाणी भरपूरशा ठिकाणी राहणार नाही. आणि ज्यावेळेस अद्रक उगवून येते त्यावेळेस त्याचं वेटही कमी होतं. 10 ते 15%, 20% घट त्याच्यामध्ये होते. 10% तर मिनिमम होते, 15-20% पर्यंत मॅक्झिमम घटही त्याच्यामध्ये होते. तर तुमचं तिथंही नुकसानीची पातळी आहे. तुम्हाला जर कधी खोड्याचं नियोजन करायचं असेल तर आपण त्याच्यावरती एक डिटेल व्हिडिओ खोड्यावरती एक 15 दिवसामध्ये बनवणार आहोत. त्यामध्ये सांगू की खोड्यावर नियोजन कसं करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कुठनं आमचा व्हिडिओ बघताय नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुमच्या भागामध्ये काय भाव चालू आहे आणि बेना काढायला सुरुवात झाली आहे का आणि यावर्षी लागवड किती होईल अशी अपेक्षा आहे. माझा एक अंदाज आहे मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी 25 ते 30% लागवड कमी होऊन जाईल. तुम्हाला काय वाटतंय, लागवड वाढेल का कमी होईल तेही तुम्ही नक्की कळवा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कधी आमचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.